नमस्कार, Ghar ani ti मध्ये मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा.
मिठाईचा पहिला प्रकार पाहू, ते म्हणजे चॉकलेट रोल. हे चॉकलेट रोल बनवण्यासाठी इथे मी एका भांड्यात 2 चमचे साजूक तूप घेतलंय. शक्यतो जाड बुडाची जर कढई असेल तर ती ह्या रेसिपीसाठी वापरा. त्यानंतर याच्यात अर्धी वाटी दूध टाकून घेतलंय आणि त्यासोबतच अर्धी वाटी दूध पावडर टाकून घेतलंय. आता हे जे दूध पावडर आहे हे गोड दूध पावडर आहे, ह्यात ऑलरेडी साखर आहे, त्यामुळे ह्या रेसिपीमध्ये मी साखर वापरणार नाहीये. पण तुम्ही जे दूध पावडर वापरत असाल तर ते एकदा टेस्ट करून पहा. त्यात जर साखर नसेल तर तुम्हाला या रेसिपीमध्ये थोडीशी पिठी साखर वापरावी लागेल. आता अगदी मंद गॅसवरती हे जे दूध पावडर आहे हे या दुधामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आपल्याला याच्यात एकही गुठळी असू द्यायची नाहीये. मंद गॅसवरती हे एकजीव करायचं आणि त्यानंतर हे जे दूध आहे हे चांगलं उकळून घ्यायचं, म्हणजे दूध घट्ट होईल. आपल्याला याचा अगदी खवा होईल इथपर्यंत हे दूध उकळून घ्यायचं आहे. सतत ढवळत राहायचं म्हणजे हे दूध कढईला लागणार नाही. तुम्ही बघू शकताय दूध आता छान घट्ट व्हायला लागलंय. आता इथे आपलं हे जे दूध आहे हे पूर्णपणे आटलेलं आहे, त्याचा छान खवा तयार झालाय. आता इथे मी 2 चमचे बदामाची पावडर टाकून घेतली आहे. बदामाच्या पावडरऐवजी तुम्ही इथे काजूची पावडरसुद्धा वापरू शकता. आता बदामाची पावडर टाकल्यानंतर हे मी पुन्हा 2-3 मिनटं छान शिजवून घेणार आहे. मध्यम गॅसवरती हे शिजवायचं म्हणजे हे कढईला लागणार नाही. तर हे पहा, मिश्रण आता छान घट्ट झालेलं आहे. हे मिश्रण आता पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. मिश्रण थंड झालं की त्याचा असा गोळा तयार होईल. त्यातला अर्धा गोळा मी बाजूला काढून घेतला आहे आणि हा जो अर्धा गोळा शिल्लक आहे यात मी एक छोटा चमचा कोको पावडर टाकून घेतली आहे. आता कोको पावडर यात टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे ही कोको पावडर ह्या जो खवा आहे किंवा आपला हा जो दुधाचा गोळा तयार केलेला आहे त्यात छान एकजीव झाली पाहिजे. हे पहा, हे सगळं मिश्रण आता छान एकजीव झालेलं आहे. हाताला थोडंसं तूप लावायचं आणि हा गोळा हातावरती चांगला मळून घ्यायचा, म्हणजे त्याला छान आकार येतो. त्यानंतर आता इथे एका पोळपाटाला मी थोडंसं तूप लावून घेतलंय आणि त्यानंतर जो कोको पावडर न टाकलेला आपला जो गोळा होता त्याला अशा प्रकारे लांबुळका आकार देऊन घेतलाय, तुम्ही बघू शकताय. आता ज्यात आपण कोको पावडर टाकलेला होता तो जो चॉकलेटचा गोळा होता त्याचे 2 भाग करायचे आणि हे दोन्ही भागसुद्धा आपल्याला असे लांबुळके त्याला वळून घ्यायचे. हे थोडेसे बारीक असतील आणि ज्यात आपण कोका पावडर टाकलेली नाही आहे तर तो थोडासा जाड असेल. आता चॉकलेटचा जो आपण रोल तयार करून घेतलेला आहे तो रोल हा आपला जो पांढरा रोल आहे त्याच्यावरती ठेवायचा, मी ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे. त्यानंतर हे पलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हा चॉकलेटचा रोल आपल्याला इथे लावून घ्यायचा आहे.
आता अगदी हलक्या हाताने हे आपल्याला वळून घ्यायचं आहे आणि हे वळत असताना याला स्प्रिंगसारखा आकार देत जायचा आहे. अगदी हलक्या हाताने हे करायचं. त्यानंतर याचे 2 भाग करून घेतले आणि पुन्हा आता हलक्या हाताने याला थोडंसं तिरपं असं वळत जायचं, म्हणजे स्प्रिंगचा आकार याला तयार होईल आणि छान सुंदर अशी डिझाईन याची तयार होईल. त्यानंतर हे मी सुरीच्या साहाय्याने कट करून घेतले. आपली ही जी मिठाई आहे ही इथे तयार झालेली आहे आणि ही अजून चविष्ट होण्यासाठी हिला फ्रीजमध्ये ठेवायचं 1 ते 2 तासांसाठी आणि त्यानंतर सर्व्ह करायची आहे. तर हे पहा, अगदी सुंदर असे चॉकलेट रोल इथे तयार झालेत.
हे पेढे बनवण्यासाठी एका कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घेतलं, त्यात अर्धी वाटी दूध टाकून घेतलं. दूध व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. दूध गरम करत असताना यात मी 1 छोटा चमचा साखर टाकून घेतली आणि त्यानंतर अर्धी वाटी दूध पावडर टाकून घेतलं. आता हे दूध पावडर ह्या दुधामध्ये छान मिक्स करायचंय आणि आपल्याला याचा खवा बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी अगदी मंद गॅसवरती मी हे दूध आता उकळून घेते. हे पहा, तुम्ही बघू शकताय दूध पावडर टाकल्यामुळे हे दूध आता छान आटत आलेलं आहे आणि हे आटत असताना आपल्याला हे एकसारखं हलवून घ्यायचंय जेणेकरून कढईला हे चिकटणार नाही. इथे सुद्धा तुम्ही नॉनस्टिक कढई वापरू शकतात किंवा जाड बुडाची कढई वापरू शकतात. तर ह्या पद्धतीने साधारण 5 मिनिटं मंद गॅसवरती मी हे दूध पावडर किंवा हे जे दूध आहे ते आटवून घेतलेलं आहे आणि त्याचा ह्या पद्धतीने खवा तयार करून घेतला आहे. आता हा खवा मी एका ताटात काढून घेते. आधी हा खवा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. तुम्ही बघू शकताय तिथे खवा पूर्णपणे थंड झालेला आहे. आता याचे आपल्याला पेढे वळायला घ्यायचे, तर त्यासाठी हाताला थोडंसं तूप लावून घेतलंय आणि ह्या पद्धतीने आपल्याला हव्या त्या आकारात छोटे मोठे असे आपण हे पेढे वळून घेऊ शकतो. पेढे वळून झाल्यानंतर मी त्याला डिझाईन करण्यासाठी किंवा ज्याला आपण म्हणतो गार्निशिंग करण्यासाठी इथे मी बदामाचा वापर केला आहे. तुम्ही त्याच्याऐवजी पिस्ता, काजू, चारोळी तुम्हाला जे कुठलं ड्रायफ्रूट आवडत असेल ते तुम्ही इथे लावू शकता. तर ह्या पद्धतीने दुधाचे पेढे तयार झाले. आता पुढची रेसिपी बघू, ती म्हणजे पिस्ता रोल. तर अगदी झटपट तयार होणारे हे पिस्ता रोल बनवण्यासाठी 1 वाटी मी इथे डेसिकेटेड कोकोनट घेतलंय. यामध्ये आपल्याला थोडीशी मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. तर 1 वाटी डेसिकेटेड कोकोनटसाठी 1 वाटी मी इथे मिल्क पावडर घेतली आहे.
आता याच्यात थोडीशी पिठी साखर टाकायची आहे. मिल्क पावडर जर ऑलरेडी गोड असेल तर ही पिठी साखर आपण आपल्या अंदाजाने कमी करून घ्यायची आहे. तर इथे मी साधारण पाव वाटी एवढी पिठी साखर टाकून घेतलेली आहे आणि आता हे सगळं एकजीव करून घेते. आता हे सगळं एकजीव झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यात थोडं थोडं दूध टाकायचं आहे आणि आपल्याला हे छान घट्ट असं मळून घ्यायचं आहे. हे दूध टाकताना अगदी थोडं थोडं टाकायचं, नाहीतर दूध थोडंसं जास्त जर ह्याच्यात पडलं तर मग आपला जो गोळा आहे तो छान व्यवस्थित होणार नाही आणि रोल सुद्धा व्यवस्थित तयार होणार नाही. तर हे पहा, अशा पद्धतीने मी थोडं थोडं दूध टाकत हा जो रोलसाठीचा गोळा आहे तो मळून घेते. तर इथे अशा पद्धतीने हा रोल बनवण्यासाठीचा गोळा तयार झालेला आहे. ह्याचे मी 2 भाग बनवून घेतलेले आहे. आता एक भाग आपल्याला बाजूला ठेवायचा आहे आणि जो आपण दुसरा भाग घेतलेला आहे त्यात आपल्याला ऑरेंज किंवा येलो कलर टाकून घ्यायचा आहे. कलर टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी सुद्धा खूप छान हा रोल लागतो, अगदी झटपट तयार होतो. आता हे पहा, हा कलर टाकल्यानंतर मी हे सगळं मिक्स करून घेतलंय. आता अशा पद्धतीने हा जो गोळा आहे तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि छान त्याची मोठी पोळी बनवून घ्यायची आहे. हा गोळा लाटल्यानंतर याची ही पोळी तयार झालेली आहे, हे आपण बाजूला ठेवून घेऊ आणि तसंच दुसऱ्या गोळ्याची सुद्धा पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. त्यानंतर ताटावरती मी एक बटर पेपर ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आपण जी पोळी लाटून घेतली होती ती आपल्याला याच्यावर ठेवून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी जी व्हाईट कलरची पोळी होती ती मी इथे ठेवून घेतली आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती येलो कलरची जी पोळी होती ती ठेवून घेतली आहे. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे पिस्त्याचे काप. तर हा पिस्ता मी मिक्सरमधून थोडासा जाडा भरडा असं काढून घेतलेला होता. आता हे जे पिस्त्याचे काप आहेत किंवा हे जे पावडर आहे हे मी आपण जे पोळी बनवून घेतलेली होती त्याच्यावरती टाकून घेतले आणि त्यानंतर अशा पद्धतीने थोडंसं हलक्या हाताने आपल्याला याचा रोल बनवत जायचा आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकताय इथे छान हा जो पिस्ता रोल आहे तो इथे बनलेला आहे. पुन्हा वरून थोडीशी पिस्त्याचं जी पावडर आहे ती टाकायची आणि त्यात हा रोल थोडासा अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचा आहे. आता याला थोडं सेट होण्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवू. तर फ्रीजमध्ये साधारण 5 मिनिटांपर्यंतच आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने 5 ते 10 मिनिटांनंतर फ्रीजमधून बाहेर काढल्यानंतर हा जो रोल आहे हा अशा पद्धतीने आपल्याला दिसतो. आता याला कट करून घेऊ. तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
ही बर्फी बनवण्यासाठी एका कढईमध्ये अर्धी वाटी तूप घेतलं. तूप पूर्णपणे वितळल्यानंतर त्यात 2 वाटी बेसन पीठ टाकून घेतलं. हे बेसन पीठ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. मध्यम गॅसवरती सतत हलवत अशा पद्धतीने हे बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा रंग बदलेल आणि याला पूर्णपणे तूप सुटायला लागेल तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय इथे आता हे जे बेसन पीठ आहे ते छान भाजून झालेलं आहे. त्याला पूर्णपणे आता तूप सुटायला लागलंय आणि अगदी पातळ असं हे झालेलं आहे. आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. आता आपण पाक बनवून घेऊ. पाक बनवण्यासाठी एका भांड्यामध्ये मी 1.5 वाटी साखर घेतली आहे. त्यात अर्धी वाटी पाणी टाकून घेतलंय आणि आता आपल्याला याचा एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. साखर पूर्णपणे वितळलेली आहे, पाकाला छान उकळी फुटली आहे आणि तुम्ही बघू शकताय त्याचा एक तारी पाक मी इथे बनवून घेतलाय. पाक तयार झाल्यानंतर हा पाक आपल्याला आपण जे बेसन पीठ भाजून घेतलं होतं त्यात टाकून घ्यायचा आहे. हा पाक बेसन पिठात टाकत असताना गॅस बंद ठेवायचा आहे. पाक बेसन पिठात टाकून झालाय, त्यात थोडीशी वेलची पूड टाकून घेतली आहे आणि हे सगळं छान एकजीव करून घेतलंय. आता एका ताटाला थोडंसं तूप लावून घेतलं, त्यात जे बेसन पिठाचं मिश्रण होतं ते टाकून घेतलं आणि आता हे थोडंसं डॅप करायचंय आणि एक अर्धा ते 1 तास सेट होण्यासाठी ठेवायचंय. वरून आपण हवे ते ड्रायफ्रूट ॲड करू शकतो. तर आता हे बर्फीचं जे मिश्रण आहे ते सेट होण्यासाठी मी साधारण अर्धा तास बाजूला ठेवलंय. अर्ध्या तासानंतर ह्या पद्धतीने त्याची बर्फी मी पाडून घेते किंवा बर्फी कट करून घेते. तर अशा पद्धतीने बेसन बर्फी इथे तयार झाली आहे.
इथे मी एका ताटाला तूप लावून घेते. यासोबतच बटर पेपर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे बटर पेपरचाही वापर करू शकता. आता बर्फी बनवण्यासाठी एका कढईमध्ये 1 वाटी किंवा 1 कप तूप घेतलंय. हे तूप वितळलेलं असलं पाहिजे, नाहीतर मग तुपाचं प्रमाण हे जास्त होतं. तर वितळून घेतलेलं मी 1 वाटी इथे तूप घेतलंय. आता याच्यात 2 वाटी भरेल एवढं आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. ज्या वाटीने किंवा कपाने आपण तूप मोजले त्याच वाटीने 2 वाटी बेसन पीठ टाकलं. अगदी गच्च भरून हे बेसन पीठ घ्यायचं, दाबून असं भरायचं, नाहीतर मग बेसन पिठाचं प्रमाण हे कमी होईल आणि ही आपली जी मिठाई आहे ती तुपकट लागेल. तर इथे आता हे बेसन पीठ टाकल्यानंतर मी छान एकजीव करून घेतलं. गॅसची फ्लेम आता आपल्याला कमी ठेवायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे छान भाजून घ्यायचं आहे. साधारण 10 ते 12 मिनटं हे चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही बघू शकतायत साधारण 12 मिनिटानंतर हे जे बेसन पीठ आहे ते व्यवस्थित भाजलं गेलं आहे. याचा छान सुगंध यायला पाहिजे. बेसन पिठाने असं तूप सोडलं पाहिजे आणि त्याचा रंग बदलला पाहिजे. इथपर्यंत आपल्याला बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे.
आता बेसन पीठ व्यवस्थित भाजल्यानंतर आपल्याला याच्यात साय टाकून घ्यायचे, म्हणजे मलाई टाकून घ्यायची. तर आपली जी घरचीच दुधावरची साय असते ती मी इथे वापरली आहे. अगदीच एक वाटी नसेल तर किमान अर्धी वाटी तरी ही साय आपल्याला याच्यात टाकायची आहे. साय टाकल्यानंतर हे छान एकजीव करायचं. गॅसची फ्लेम लोच राहील आणि लो फ्लेमवरतीच आपल्याला हे जे मिश्रण आहे हे पुन्हा भाजून घ्यायचं आहे. आता पुन्हा हे जे बेसन पीठ आहे याचा थोडासा रंग बदलेल आणि याला तूप सुटेल इथपर्यंत हे भाजून घ्यायचं. तर पुन्हा 10 मिनटं मी हे भाजून घेते. हे पहा, तुम्ही बघू शकताय 10 मिनिटानंतर हे जे बेसन पिठाचं टेक्स्चर आहे ते छान असं दाणेदार तयार झालेलं आहे. हे जे बेसन पीठ आहे हे आपण जेव्हा चमच्याने असं एकसारखं हलवतो तर तेव्हा हे हलकं फुलकं झालं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता याच्यात मी 3 चमचे दूध टाकून घेतलं आहे. दूध टाकल्यानंतर हे पुन्हा चांगलं एकजीव केलं. आता हे मिश्रण पुन्हा 10 मिनटं भाजून घेऊ. लो फ्लेमवरतीच भाजायचं म्हणजे हे मिश्रण छान भाजलं जाईल. हे पहा, तुम्ही बघू शकताय लो फ्लेमवरतीच मी हे मिश्रण चांगलं भाजून घेते. याला आता छान तूप सुटलंय, त्यासोबतच तुम्हाला याचा अगदी दाणेदार असं टेक्स्चर दिसत असेल. याचा रंगसुद्धा बदलायला हवा आणि छान तूप सुटायला हवं आणि हे जे मिश्रण आहे ते छान फ्लफी व्हायला हवं. हे पहा, तुम्ही बघू शकता हे मिश्रण आता किती छान असं थोडं फुगून आलंय, म्हणजे हलकं फुलकं झालंय. इथपर्यंत आपल्याला हे छान भाजून घ्यायचंय. तर इथे सुरुवातीपासून साधारण 20 ते 25 मिनिटापर्यंत हे मिश्रण किंवा हे जे बेसन पीठ आहे ते छान भाजून घेतलंय. आता इथे बेसन पिठाचा रंग बदलला आहे, त्याला छान खमंग असं सुगंध यायला लागलाय. आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर ही जी कढई आहे ही आपल्याला बाजूला उतरवून घ्यायची आहे. आता याच्यात आपल्याला साधारण पाव चमचा भरेल एवढी वेलची पूड टाकून घ्यायची आहे. वेलची पूड टाकल्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करायचं. ही कढई गरम असल्यामुळे हे थोडंसं 2 मिनटं तरी आपल्याला असंच छान हलवून घ्यायला लागतं, नाहीतर मग हे जे मिश्रण आहे हे कढईला चिकटू शकतं. तर आता इथे मी 2 मिनटं हे छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर याच्यात पाऊण वाटी म्हणजे अर्धी वाटी आणि त्याच्यावरती थोडासा एवढा चिरून घेतलेला गूळ टाकलाय. आता गूळ टाकल्यानंतर हे मिश्रण एकजीव करायचं. गूळ जसा जसा वितळेल तसं हे मिश्रण घट्ट होत जाईल. हे पहा, तुम्ही बघू शकताय आता गूळ पूर्णपणे वितळला आहे आणि आपलं हे जे बेसन पिठाचं मिश्रण आहे ते अतिशय छान घट्ट असं तयार झालं आहे. म्हणजे आपण याच्या अगदी व्यवस्थित वड्या थापू शकू असं हे मिश्रण आता तयार झालं आहे. आता हे मिश्रण इथे छान घट्ट झाल्यानंतर तुम्ही इथे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूटसुद्धा ॲड करू शकता, जर तुम्हाला ह्या बर्फीमध्ये ड्रायफ्रूटसुद्धा टाकायचे असतील तर.
हे मिश्रण छान घट्ट झाल्यानंतर आपण ज्या ताटाला तूप लावून घेतलं होतं त्यात हे सगळं मिश्रण काढायचं आणि चमच्याच्या साहाय्याने छान व्यवस्थित असं पसरून घ्यायचं. आपल्याला ही बर्फी किती जाड हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्या अंदाजाने आपण हे मिश्रण पसरून घेऊ शकतो. मी इथे हे मिश्रण छान पसरून घेतलंय. त्यानंतर त्यावरती बदामाचे काप टाकायचे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे पिस्ता, काजू, बदाम कुठलेही ड्रायफ्रूट वापरू शकतात किंवा हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. आता बदामाचे काप टाकून घेतल्यानंतर चमच्यानेच हे थोडेसे प्रेस करायचे, म्हणजे हे जे काप आहे ते बाहेर निघणार नाहीत. आता 2 तास तरी आपल्याला हे मिश्रण असंच ठेवायचं आहे किंवा मग तुम्ही हे फ्रीजमध्ये सुद्धा अर्ध्या तासासाठी सेट करायला ठेवू शकता. 2 तास झालेले आहेत. हे मी मिश्रण बाहेरच ठेवलं होतं. आता हे बर्फीचं जे मिश्रण आहे ते अगदी छान सेट झालंय. याच्या मी आता बर्फी कट करून घेते, म्हणजे वड्या पाडून घेते. तर त्यासाठी आपल्याला हव्या त्या आकारात आपण ह्याच्या वड्या कट करू शकतो. तर हे पहा, अतिशय छान अशी ही वडी तयार झालेली आहे किंवा बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान याची चव लागते, आकारही खूप छान दिसतोय. आणि अशा पद्धतीने आपली ही बेसन पिठाची बर्फी किंवा मग गुळाचा आपण मोहनथाळ याला म्हणू शकतो इथे तयार.